सोमय्यांनी तशा पद्धतीचे आरोप केले होते, विरोधकांना टार्गेट केलं जातं असं तुम्हाला वाटतं?
नीट प्रश्न नाही.
संजय राऊत त्यांच्यावर अ, मेधा किरीट सोमय्यांनी अब्रू नुकसानीचा दावा ठोकला होता, त्यात त्यांना पंधरा दिवसांची कैद आणि पंचवीस हजार रुपयांचा दंड ठोठावला कोर्टानं असता.
दोन वर्ष कसं काय नाही,
बघा,
विरोधकांना टार्गेट केलं
संजय राऊत सांगा.
दोन वर्ष दोन वर्ष कसं काय नाही झालं याचं असे.
जातं सतत असं तुम्हाला वाटतं?
नाही नाही, किरीट सोमय्यांनी स्वतः स्पष्ट केलं की मी बोलवता धनी आणि माझा बोलवता धनी कोण आहे, तर त्यांनी सांगितलं की देवेंद्र फडणवीस. त्यामुळे आता त्याच्यावर चर्चा न करता आता ज्यांनी त्याचा बोलवता धनी त्यांच्या जरा थोडं उत्तर तुम्ही विचारतो बरं.
नाही, आम्हाला तर आश्चर्य वाटतं हे दोन वर्ष का लागले त्यांना ही सजा ऐकवायला. ज्या पद्धतीने न्यायपालिका चालली त्याच्यावर न बोललेलं बरं आहे. परत एकदा आमदार साहेबांनी आपल्याला सगळं सांगितलं, एकच मुद्दा त्यामध्ये ऍड करतो. दोन दिवसापासून जे पुणे शहरामध्ये थोडासा पाऊस अधिक जरी झाला, नदीचं स्वरूप जे येत आहे त्याचं कारणच हे आहे की भारतीय जनता पक्षाचे जिथे इथं राज्य सरकार असतं तिथं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेत नाही, ज्यामुळे डायरेक्ट युडीला आणि आमदारांना भारतीय जनता पक्षाला हस्तक्षेप करता येतं.
काहीच नाही.
आपण जर ह्याचा श्वेतपत्रिका जर काढली तर किती नाले विझवले गेले, किती नाले वळवले गेले आणि किती नाले अरुंद केले गेले बिल्डर लॉबीसाठी. ह्याची जर हिंमत जर आजच्या महानगरपालिकेच्या आयुक्तांना असेल तर त्यांनी पुणे शहराला याची श्वेतपत्रिका सादर करावी. हे असंच काय रस्त्यावर नदीचं स्वरूप आलेलं नाहीये. तुम्ही जिथं इथं बांधकाम दिले, जिथं तुम्ही बोगोटा पत्र दिलं नाही, ऑक्युपेशन सर्टिफिकेट दिलं नाही, तरीही वापर सुरू आहे. हे निवडणुका न घेण्याचं प्रमुख कारण भारतीय जनता पक्षाचे महानगरपालिकेमध्ये स्पष्टपणे भ्रष्टाचार करता येतो. अनेक मोठे ठेके तुम्हाला आणि पुढच्या पत्रकार परिषदेमध्ये त्याचे पुरावे सादर केले जातील.
बोलवता धनी तेच नाही
भारतीय जनता पक्षाचे मंत्री आणि त्यांचे मुलं जावई यांनाच मोठे ठेके मिळाले जातात आणि ते कसे रिटेंडर करतात त्याचं सुद्धा उदाहरण आपल्याला लवकरात येईल.
ठेकेदार लोकल
हेच प्रश्न पुणे शहर काँग्रेस कमिटी मोदी साहेब पुणे शहरामध्ये येणार होते, त्यांना हे आमचे प्रश्न होते, ते प्रश्नाला आपण उजाळा द्यावा हीच आपल्याला विनंती.
जुनैद जी, सवाल है, एक सवाल है, आपने इसको कंक्लूड किया दस सवाल, उसको discard for the railway party, तो आपको मतलब स्पेसिफिकली ये कहना आपका
काय
हे साहेबांना विचार.
सांगा ना, सांगा.
कहना ये है कि क्या कांग्रेस मतलब प्राइम मिनिस्टर आ रहा है तो इस मुद्दे को लेकर कांग्रेस पूरा इसको मतलब राजनीति कर रहे हैं, नहीं रहा।
हिंदीमध्येच पाहिजे. इसे राजनीति अगर कहते तो आज हम आंदोलन खड़ा करते. कांग्रेस पार्टी ने विकास काम के लिए आंदोलन खड़ा नहीं किया, क्योंकि पहले ही विलंब हो चुका था मेट्रो स्टेशन के उद्घाटन के लिए. जिस मेट्रो उद्घाटन का तीन साल में काम पूर्ण होना चाहिए था, उसे आठ साल लगे हुए हैं और पुणे का जो ट्रैफिक कंडीशन है बदहाल हो चुकी है. इसीलिए हमने इसमें कोई बाधा न आने के लिए कोई आंदोलन खड़ा नहीं किया. मगर आज भी हम यही चाहते हैं कि अगर ऑनलाइन वो अगर ये उद्घाटन कर ले तो, तो ठीक, नहीं तो कल पुणे शहर के ज्येष्ठ नागरिक के हाथ से कल इस मेट्रो का उद्घाटन कांग्रेस पार्टी कर लेंगे.
एग्जैक्टली कल आपका प्रयास क्या रहेगा? मतलब आप सामान्य नागरिकों को उसका उद्घाटन करेंगे?
कल हम लोग वहां जाके ज्येष्ठ नागरिक के हाथ से महाविकास आघाड़ी उद्घाटन करेंगे. अगर वहां के अधिकारियों ने कल मेट्रो शुरू नहीं की तो उनके.